नमस्कार. आपण आज विष्णूंनी घेतलेल्या चौथ्या अवताराचं वर्णन करणार आहोत, तो म्हणजे नरसिंह अवतार. बघा, आपण नरसिंहाची जयंती पण साजरी करतो. मागच्या वेळेला आपण वराह जयंती पण साजरी करतो, तेही बघितलं होतं. आता आपण नरसिंह जयंती पण साजरी करतो, कारण भगवंताला वेगवेगळ्या रूपामध्ये येऊन दैत्यांचा नाश करावा लागतो, नाही का? एक एक वाईट विचारांचा नाश करत करत भगवंत चांगले विचार पेरत पेरत समाजामध्ये कशी क्रांती करतात ते आपल्याला ह्या विचारांवरनं, ह्या अवतारावरनं लक्षात येईलच. तसं बघायला गेलं तर हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य असतो आणि हे सगळं पुराणातील गोष्ट ऐकल्यानंतरच आपल्याला त्यातलं तथ्य लक्षात येतो. आणि तो त्याला वरदान असतं, त्या वरदानातनं त्याला मिळालेलं असतं की पशु, मानव, देव आणि दानव यांच्याकडनं मला मरण येणार नाही, तसंच रात्र दिवस 12ही महिने मला मरण येणार नाही. तेव्हा आता भगवंताला प्रश्न पडला की कसं हे करावं लागेल त्याला, तर त्याचा वध करायचा असेल तर, म्हणून भगवंतांनी अर्धा पशु आणि अर्ध शरीर, मानवी शरीर याचं देहधारण केला आणि उंबरठ्यावरती प्रकट होऊन हिरण्यकश्यपूला चा वध केला. स्तंभातनं प्रकट झाला तो आणि उंबरठ्यावरती घेऊन त्याला त्याचा वध केलेला आहे, असं आपल्याला सगळ्यांना हे साधारण माहिती आहे. आता हिरण्यकश्यपूचा वध करण्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्याच्याच पोटी जन्माला येणारा प्रल्हाद हा आईच्या पोटात असल्यापासून त्याची आई नारदाच्या आश्रमात राहत होती आणि नारदाच्या आश्रमात राहत असल्याकारणाने अर्थातच नारदांकडे सगळं नारायण नारायणच होतं आणि भरपूर देवाचे विचार सतत लहानपणापासून त्याच्या गर्भापासून तो ऐकत आलेला होता आणि त्याचा जपच तो नारायण नारायण असायचा. आणि त्याच्या विरुद्ध त्याच्या माझे वडील होते की नारायणाचं जप इथं करायचाच नाही, मीच नारायण आहे, मीच भगवंत आहे, माझीच पूजा कर, असा सांगणारा हा राक्षस होता. त्यामुळे लहानपणापासून मोठ्या तरुण होण्यापर्यंत हा प्रल्हाद आपल्या नारायणाच्या विचारांनीच त्यांनी एक संघटन तयार केलं. त्याचं असं मत होतं की भगवंताचे नाव हेच शाश्वत आहे आणि त्यातच निरंतर सुख आहे, तर मग इतर कोणाची नावं का घ्यायची, म्हणून तो भगवंताचंच नाव घ्यायचा आणि त्याच विचाराचा तो होता. हे हिरण्यकश्यपूला सहन होत नव्हतं म्हणून त्यांनी त्याला, आपल्याला माहिती की त्याला अनेक त्याला त्रास दिला, त्यांनी कड्यावरून ढकलून दिलं, उकळत्या पाण्यामध्ये टाकलं आणि अतिशय खूप वाईट क्रूर प्रकार केले त्यांनी. आणि म्हणून हे सगळं सहन करत असताना सुद्धा त्यांनी त्याला माहिती आहे की आपल्याला प्रत्येक वेळा नारायणाने वाचवलेलं आहे आणि भगवंतच आपल्याला येतो मदत करायला, हे त्याचं पक्क मत झालेलं होतं.
हिरण्यकश्यपू जरी वाईट विचाराचा असला तरी देखील तो त्याचा पिता होता, त्यामुळे त्याला आता अभय द्यायला पाहिजे आणि म्हणून अभय देण्याकरता ह्या जे प्रल्हाद आहे यांनी एक असा अविवेकी वीर समाजातून सिंहासारखा वीर उभा केला आणि त्याने त्याच्या बोलण्याने, त्याच्या वागण्याने समाजामध्ये एक उत्तेजनता निर्माण झाली आणि शेकडो लोक त्याच्या पाठीशी गेले. चांगल्या विचाराच्या पाठीशी शेकडो लोक गेले. एक मोठं संघटन त्यांनी निर्माण केलं. नराचे प्रेम आणि सिंहाचे अविवेकी कार्य म्हणून नरसिंह ह्या दोघांचे एकत्र गुण केल्यानंतर नरसिंह अवतार झालेला आहे आणि तो खांबातनं प्रकट झालेला आहे. म्हणून असा एक समाज त्यांनी तयार केला की त्या समाजातूनच एक वीर तयार झाला आणि त्यांनी ह्या हिरण्यकश्यपूच्या विचारांचा वध केला. जरी लाक्षणिक समजवलेली असती गोष्ट तरी त्याच्या देखील त्याच्यामध्ये हा अर्थ भरलेला आहे. ज्यावेळेला आम्ही पांडुरंग शास्त्रींचे प्रवचन ऐकायचो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्या वीरांमधनच एक असा वीर तयार झाला की तो हिरण्यकश्यपूला मारू शकेल. म्हणून त्यांनी खांबामध्ये सुद्धा चैतन्य निर्माण झालं आणि त्या खांबामध्ये सुद्धा तो भगवंत आहे का असं म्हणून त्यांनी लाथ मारली आणि त्याच्यातनं तो प्रकट होऊन मग त्याला मारलेला आहे त्यांनी. आपल्याला हे माहिती आहे. आणि म्हणून त्याच्या पाठीमागे महत्व गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला समाजामध्ये एका विचाराचे सगळे लोक होतात, ज्या वेळेला समाजामध्ये चांगले विचार पेरले जातात त्यावेळेला नेहमी विचारांचाच विजय होतो, चांगल्या विचारांचा विजय होतो आणि वाईट विचार दाबले जातात. म्हणून संस्कृती उभी करण्याकरता अवतारांनी किती मोठं कार्य केलेलं आहे, कोणकोणते त्यांना अवतार घ्यावे लागलेले आहेत. आता इथंच बघा, नरसिंह म्हणजे सिंहाचं मुख आणि मानवी शरीर, मागच्या अवतारात पण आपण तसंच बघितलं. असे हे घेऊन त्यांना ते दैत्यांचा नाश करावा लागलेला आहे. म्हणून अवतारांनी भारतीय संस्कृतीकरता अतिशय कार्य केलेलं आहे. त्यांच्या कार्याला आपण नमस्कार करूयात आणि या नरसिंहाला पण नमस्कार करूयात आणि नरसिंह जयंती आली की आपण ती साजरी करूयात, आठवण काढूयात. हे माझे पुष्प मी भगवंतापुढे चरणी अर्पण करते. नमस्कार.